अशी आपली रेसिपी आहे झणझणीत अशी कोळंबी रस्सा. अगोदर देखील मी एक रेसिपी शेअर केली आहे कोळंबी रस्स्याची आणि ही वेगळ्या पद्धतीने केली आहे. भन्नाट अशी मस्तपैकी झणझणीत रेसिपीकडे आता वळूया. तर सर्वात प्रथम मी एक खोबरा घेतलेला, म्हणजे एक वाटी खोबरा ओला, तीन मिरच्या, एक कांदा लसूण, एक इंच अद्रक आणि कोथिंबीर हे सर्व व्यवस्थित कापून मी मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेणार आहे. तर अर्धा चम्मच मी लाल तिखट मसाला पण घेतला आहे. त्यात थोडंसं पाणी टाकून याचं आता वाटण करून घेतलं आहे. वाटण झाल्याच्यानंतर एका साईडला कढई ठेवून फ्राय पॅन ठेवून त्यात गरम करण्यासाठी तेल ठेवलेलं. तेल गरम करून झाल्याच्यानंतर त्यात कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. कढीपत्त्याची पानं तडतडल्यानंतर आपल्याला काही खडा मसाला त्यात टाकून घ्यायचा आहे. अख्खा मसाला जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही टाकू शकता. त्यानंतर टॅमॅटो मी दोन बारीक चिरून घेतलेली ती आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायची आहे. खडा मसाला व्यवस्थित म्हणजे थोडा लालसर झाल्याच्यानंतर टॅमॅटो टाकून घेतली. टॅमॅटो आपल्याला चांगले मऊसूत होईपर्यंत तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचेत. तर एक दोन मिनटामध्ये हे चांगले मऊसूत होऊन जातात. तर लवकर पटकन होण्यासाठी त्यामध्ये वरून मी मीठ ॲड करून घेतले, जेणेकरून ते लगेच मऊसूत होतात मिठाने. कांदा देखील लगेच तुम्हाला जर लालसर कलर पाहिजे असेल तर त्यामध्ये मीठ ॲड करून त्याला एक मिनटामध्ये लगेच त्याचा कलर चेंज होतो आणि कांदा शिजला जातो. तर टॅमॅटो लवकर शिजावी म्हणून मी मीठ टाकून घेतलं आहे. टॅमॅटो शिजल्याच्या नंतर आपण जे वाटण केलेलं ते वाटण आता ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते वाटण चांगलं ह्यामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत, त्याचा वास निघेपर्यंत आपल्याला वाटण तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून कच्च्या म्हणजे खोबरा, लसूण, मिरची याची कच्चापणा आपल्याला जाणवणार नाही. तर तेल सुटेपर्यंत याला मी चांगला तेलामध्ये मस्त फ्राय करून घेते. तर तेल सुटेपर्यंत आता याला दोन मिनटं असंच ठेवून आपल्याला भाजून घ्यायचं आहे वाटण. तर तुम्ही बघू शकता की वाटणाला साईडनी तेलाची तरी सुटलेली. तर एकदा पुन्हा मी मिक्स करून त्यामध्ये पुढील काही मसाले ॲड करते. तर सर्वात प्रथम मी त्यामध्ये चिकन मसाला ॲड करून घेतला आहे. चिकन मसाला किंवा गरम मसाला दोघांपैकी एक कोणतेही तुम्ही वापरू शकता. नंतर एक चम्मच हळद टाकून घेतली. सगळं मी व्यवस्थित ह्या वाटणामध्ये मिक्स करून घेतलं.
आणि थोडंसं ह्यामध्ये मी कांदा लसूणचा मसाला जो होता तो ह्यामध्ये ॲड करून घेतला आहे. ॲक्च्युली आपण मिरच्या पण टाकलेल्या आणि वाटण करताना मिरची पावडर देखील टाकलेली. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जसं तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये मसाले ॲड करू शकता. त्यानंतर कोलंबी जी व्यवस्थित साफ करून घेतलेली आपण दोन चार पाण्याने, ती ह्यामध्ये ॲड करून ह्या मसाल्याला व्यवस्थित अगोदर एक दोन मिनटं आपल्याला मिक्स करून ठेवायचे. लगेच ह्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. तर एक दोन मिनटं मी व्यवस्थित याला मिक्स करून ठेवलेलं दोन मिनटासाठी. त्यानंतर त्याला जेव्हा पाणी सुटतं तेव्हा याला थोडंफार पाणी ॲड करायचं. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲड करू शकता. अजून एक ह्यामध्ये एक गोष्ट टाकायची मी विसरून गेली, म्हणजे दाखवायला तुम्हाला विसरून गेली. कोकम ह्यामध्ये दोन तीन पाकळ्या ह्या कोकमच्या टाकून घ्यायच्या, जेणेकरून आंबट तिखट असा रस्सा भन्नाट बनून जातो. तर अगोदर मी थोडंसंच पाणी टाकून एक कळ काढून घेतलेला. त्यानंतर तुमच्या अंदाजे तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही हा रस्सा रश्श्यात पाणी टाकू शकता. रश्श्यात पाणी टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला पाच मिनटं याच्यावरती झाकण ठेवून उकळी काढून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की तेलाची तरी कशी मस्त सु म्हणजे आलेली आणि सुगंध तर असा भन्नाट येत होता की काय विचारूच नका. तर अशी तुम्ही ही रस्सा कोलंबी रस्सा बनवा आणि नक्की ट्राय करा. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. वरून कोथिंबीर सर्व करून घ्या आणि झणझणीत असा रस्सा तुम्ही पण खा आणि तुमच्या फॅमिलीला देखील द्या.